लोकांचे खून पाडून, घरं फोडून, बलात्कार करून तुरुंगात जाणाऱ्या कैद्यांना चिकन, मटन, दारूच्या पार्ट्यांचं आयोजन केलं जात होतं असं सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल? हो, कोलवाळ मध्यवर्ती कारागृहात असे प्रकार सुरू असल्याचं वारंवार समोर येऊ लागलंय. असाच एक प्रकार बावीस जून रोजी उघडकीस आलाय. या कारागृहाच्या गोशाळेत कैद्यांसाठी चक्क पार्ट्या आयोजित केल्या जात होत्या. या पार्ट्यांमध्ये कैद्यांना झणझणीत मटण, चमचमीत मासे, चिकन, दारू, तंबाखू आणि सिगारेट पुरवले जायचे असं समोर आलंय. या प्रकरणी तुरुंगरक्षक नारायण नाईक याला सेवेतून निलंबित करण्यात आलं असून पार्ट्यांमधील साहित्य देखील जप्त करण्यात आलंय. नेमकं काय घडतंय पाहूया सविस्तर वृत्तांत. कारागृहातील कर्मचारी आणि कैदी यांच्यात मैत्री प्रस्थापित होत असल्याचा संशय आल्यापासून या कारागृहामध्ये भारतीय राखीव दलाचे जवान तैनात करण्यात येत आहेत. आलटून पालटून या जवानांना तैनात केलं जातं. बावीस जून रोजी तैनात केलेल्या जवानाच्या पथकाला दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी कारागृहाच्या गोशाळेत काहीतरी गडबड चालू असल्याची कुणकुण लागली. या पथकानं तिथं जाऊन पाहणी केली असता तुरुंगातील गंभीर गुन्ह्यातील पाच कैदी दारूचा घोट घेत चिकन, मटन आणि माशावर ताव मारत असल्याचं त्यांना दिसून आलं. काही कैदी बिनधास्तपणे सिगारेटचे भुरके ओढताना दिसून आले. कैद्यांना अशा प्रकारचं जेवण आणि मादक पदार्थ देण्यावर पूर्णपणे बंदी आहे. तरी देखील या सगळ्या वस्तू आतमध्ये कशा काय पोहोचल्या हा प्रश्न I R बीच्या जवानांना देखील पडला. I R बीच्या जवानांनी सखोल चौकशी केल्यानंतर या कैद्यांना तुरुंगरक्षक नारायण नाईक हाच पार्ट्या देत असतो असं प्रथमदर्शी आढळून आलं. अशा प्रकारे बावीस मे ते पंधरा जूनपर्यंत पार्ट्या रंगत होत्या. विशेष म्हणजे या पार्ट्यांसाठी लागणाऱ्या वस्तूंची तस्करी कारागृहाच्याच वाहनातून केली जात होती. बावीस जून रोजी तुरुंगरक्षक नारायण नाईक हा ड्युटीवर असताना देखील मध्येच गायब झाला आणि त्यानंतर पार्ट्यांसाठी लागणाऱ्या वस्तू आणल्या होत्या असं प्रथमदर्शी आढळून आलं. याचा अहवाल I R बीच्या जवानांनी तुरुंग व्यवस्थापनाला दिला होता. याची दखल घेऊन तुरुंग अधीक्षक शंकर गावकर यांनी तुरुंगरक्षक नारायण नाईक याला तात्काळ निलंबित केलंय. तसंच पाचही कैद्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. यामध्ये रेमंड फर्नांडिस, उपनेश कुमार, उदय गावकर, मंतेश दोड्डामणी आणि प्रशांत बहा या कैद्यांचा समावेश आहे. आता निष्पाप लोकांचे खून करून, घरं फोडून, बलात्कार करून तुरुंगात गेल्यावर मौज मजा करायला मिळू लागली तर समाजातील गुन्हेगारीचं प्रमाण कसं कमी होईल असा प्रश्न उपस्थित केला जातोय. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.